ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर व्हिडिओची वेळ ना खूप वेगवेगळी, का तर एडिटिंग वगैरे ह्या गोष्टींमध्ये वेळ जातो आहे आणि वेगवेगळी वेळ पडायला लागलेली आहे. तर दुपारी मी 2-2:30च्या दरम्यान व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करत असते, पण कधी कधी लेट होतं आहे. तर नवीन वर्षाच्या सर्वांना पहिल्यांदा खूप साऱ्या शुभेच्छा. 2-3 दिवस मी व्हिडिओ टाकते पण मला शुभेच्छा द्यायचं विसरून जाते मी. तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. तर आत्ता जे मी सांगणार आहे ते आईंनी कुठंही लिहून ठेवलेलं नाही किंवा कुठल्याही मंदिरात असं सांगितलं जात नाही किंवा मला कुठल्या भगिनीनंही असं सांगितलं होतं आणि मी केले असं नाही. हे मी स्वतः केलेलं आहे किंवा मी स्वतःचं म्हणजे माझं हे मत आहे, मी या मताची आहे की आपण एखादी गोष्ट जर केली आणि त्यातनं जर आपल्याला काहीतरी फायदा झाला तर ती इतरांना शेअर केली आणि त्यांचंही काहीतरी चांगलं झालं तर काही वाईट नाही. आपल्याला थोडंसं लागलं तर पुण्यच लागेल, पाप लागणार नाही. त्यामुळं मी हे शेअर करायला लागले. तर बघा, मी दरवर्षीच असं करते असं नाही, हे पण सांगते मी आधी. कुणीही गैरसमज करून घेऊ नयेत. आधी व्हिडिओ म्हणजे मी जे सांगणार आहे ते सांगायच्या आधी मी आधी हे सांगते की कुणीही गैरसमज करून घ्यायचे नाहीत. मी परवा एक व्हिडिओ टाकलेला, मला तृप्ती म्हणून आहे, तिनं जे अनुभव शेअर केलेला होता तो अनुभव मी टाकलेला होता. त्यावेळेला एका कुणाची तरी कमेंट आहे की असे अनुभव ज्यांना येतात त्यांनी मंदिरात जाऊन शेअर करावेत सप्त्याच्या वेळेला, की म्हणजे असं यूट्यूबवरून करून आईंना काय त्या प्रचाराची गरज नाही आहे, आईंना असली प्रसिद्धी आवडत नव्हती असं काहीतरी कमेंट आहे. पण आईंना असली प्रसिद्धी आवडत नव्हती बरोबर आहे, पण आपल्याला गरज आहे की आपण आपल्या माध्यमातून एखादी भगिनी जरी आईंच्या मार्गात आली तर थोडंसं पुण्य कमवण्याची आपल्याला गरज आहे. आणि मग यूट्यूब हे वाईट माध्यम नाही आहे, यूट्यूब हे खरंच खूप चांगलं माध्यम आहे की मला तर वाटतंय आपल्या गुरुमार्गात काय आहे किंवा आईंनी आपल्याला काय सांगितलेलं आहे, आईंनी कुठल्या शिकवणी दिलेल्या, हे जर आपण सप्ताह कशाचा सप्ताह घेतला जातोय प्रत्येक मंदिरामध्ये, कशासाठी घेतला जातोय आणि मंदिरात पण हे सांगितलं जाते तुमच्याबरोबर एक भगिनी घेऊन या मंदिरात, किंवा रोज एका एकीला सांगा की तुम्ही मंदिरात या, असं रोज एकीला सांग, म्हणजे तिला आज नाही म्हटली, उद्या नाही म्हटली, परवा तरी येईल, किंवा आणि चार रोजच म्हणत्या तर काय आहे म्हणून या येईल तरी, असं सांगितलं जातं आहे मंदिरात. मग आपण जर यूट्यूब हे एवढं मोठं प्लॅटफॉर्म आहे की कितीतरी लोकांपर्यंत हे ॲट अ टाईम पोचते. तर अशा वेळेला आपल्या एखाद्या अनुभवानं एखादी नसेल गुरुमार्गी ती सुद्धा जर गुरुमार्गात आली, आईंच्या चरणाजवळ आली एखादी भगिनी, एखादा बंधू कोण पण असेल जर गुरुमार्गात आले तर मला नाही वाटत की आईंना वाईट वाटेल. आणि हे एवढं चांगलं माध्यम असताना जर तुम्ही असं काहीतरी कमेंट करत असाल तर थोडासा विचार करा. हे काहीही चुकीचं नाही आहे, ह्या मताची मी आहे पूर्णपणे. का तर अनुभव जर मंदिरात जाऊन सगळ्यांनी ऐकायचे म्हटले तर सगळ्यांना शक्य होत नाही. मी माझं स्वतःचं सांगते, मी आईंचा अनुग्रह घेतलेला असतानासुद्धा आपण कुठेतरी जॉब करत असतोय किंवा आपली घर काही काही जणांच्या प्रॉब्लेम असतात, घरी पण प्रॉब्लेम असतात, तर प्रत्येक वेळेला मंदिरात जाण्याची इच्छा असूनसुद्धा प्रत्येकाला प्रत्येक वेळी मंदिरात जाता येत नाही. तर त्या वेळेला असं जर काहीतरी साधन आहे, यूट्यूब हे खूप चांगलं साधन आहे की ज्याच्यातून तुमचे अनुभव असतील, तुमचं काही असेल तर माणसं ऐकू शकतात आणि आईंच्या मार्गात बऱ्याच मोठ्या प्रमाणात येऊ शकतात. तर ती गोष्ट चांगली आहे. आईंना प्रसिद्धीची गरज नाही आहे, आपल्याला थोडंसं पुण्य कमवण्याची गरज आहे. म्हणून आपल्या आपल्या बोलण्यातून, आपले अनुभव शेअर करण्यातून किंवा आपल्या आपण जे भजनाचे व्हिडिओ टाकतो त्यातनं एखादी जरी भगिनी बंधू ह्या आईंच्या चरणाजवळ आली तर त्याचं थोडंसं पुण्य आपल्याला लागेल असं मला वाटते. खूप मोठं मी बोलले आत्ता, जे विषय आहे तो बाजूला राहून गेला, पण ही गोष्ट सांगण्याची गरज आहे. का तर बरेच जण असे का म्हणजे आधीचं काही व्हिडिओ बघत नाहीत किंवा काही हे करत नाही, पण कमेंट पटकन टाकून जातात आणि काही काही जणांच्या डोक्यात ते राहतं पण आणि काही काही जणांच्या मनावर पण वेगळा पण परिणाम होऊ शकतो आहे असा. तर बोलताना थोडंसं कमेंट करण्याचा अधिकार आहे प्रत्येकाला, पण थोडंसं विचार करून करा, बाकी काही नाही. तर दुसरी गोष्ट म्हणजे हे सांगण्यापाठीमागचा हा उद्देश आहे की आत्ता मी जे सांगितले ते कुठंही मंदिरात सांगितलं जात नाही किंवा आईंनी कुठंही असं सांगितलं नाही आहे. आपण काहीतरी करतोय त्यावेळेला आपण आईंना असं म्हणतोय ना, आई हे असं असं करा, मग माझी ही इच्छा पूर्ण झाली तर मी हे करेन, असं आपण म्हणतोय. आणि आपण तसं बोलल्यानंतर खरंच आपली इच्छा पूर्ण झाली तर आपण तो नेम करतोय, बरोबर आहे का नाही? मग म्हणून मी हा अनुभव शेअर करायला लागले. आपली इच्छा पूर्ण व्हायला मला वाटतं ही गोष्ट केली तर इच्छा पूर्ण होते. का तर स्वतःचा काहीतरी अनुभव असतोय आणि म्हणून माणूस सांगत असतोय. तर 10 फेब्रुवारीला आहे आईंची पुण्यतिथी. तर तुम्ही बघा 10 जानेवारी ते 10 फेब्रुवारी हा एक महिना जर नेम केला, एक वेळ ठरवून नेमानं जसं मी केलं आहे तसं मी सांगेन की एक नेम ठरवला आणि एक वेळ ठरवली आणि त्या वेळेत चरित्र वाचनाला घेतलं. एका महिन्यात चरित्र वाचन पूर्ण करायचं आहे. जर तुम्ही तुमचं वाचण्याचा स्पीड कसा आहे त्याच्यावरती आहे अवलंबून, पण 23 ते 24 पानं रोज वाचावी लागतील. का तर आपलं चरित्र 708 पानांचं आहे, तर दिवसाला 23 ते 24 पानं रोज वाचावी लागतील. आणि ती एक वेळ ठरवून दुपारी 12 ते 3 ही वेळ करायची नाही, या वेळेत काहीही करायचं नाही. दुपारी 12 ते 3 ही वेळ ठरवून म्हणजे सोडून बाकी कुठल्याही वेळेत तुम्ही केलं तरी चालेल. शक्यतो भजनाच्या वेळा पण मंदिरात भजन चालू असतं त्या वेळा पण टाळल्या तर खूप चांगलं, पण जमतच नसेल तर त्यातली एखादी वेळ ठरवून तुम्ही त्या वेळेला जरी चरित्र वाचन घेतलं तरी चालेल. चरित्र वाचन घेताना चरित्राचा आईंचा जेवढा आदर करतोय आपण तेवढाच चरित्राचा सुद्धा आदर केला पाहिजे. ते चरित्र कुठंही ठेवले, कुठंही हे केले असं करू नका. स्टँड असते पुस्तक ठेवण्याचं, त्याच्यावरती ठेवा किंवा पाटावरती हे करा. आपण आईंची पूजा करतोय, आईंना फूल वगैरे वाहतोय, त्याच्यानंतर अगरबत्ती दिवा वगैरे करतोय, त्या पद्धतीनं चरित्राला पण अगरबत्ती धूप वगैरे दाखवा, एक फूल ठेवा रोज आणि चरित्र वाचनाला सुरुवात करा. ज्या वेळेला तुम्हाला जमते ती एक वेळ ठरवा आणि तीच वेळ 30 दिवस पाळा. म्हणजे आज मी 10ला वाचले तर उद्या पण 10लाच वाचणार, आज मी 10ला वाचले उद्या 2ला वाचते असं करू नका. 12 ते 3 दुपारी ह्या वेळेत अजिबात चरित्र वाचन करू नका. आणि जर तुम्ही ह्या वेळ तुमची एक वेळ ठरवून रोजच्या रोज पानं वाचत गेला, 23 ते 24 पानं रोज वाचावी लागतील. का तर 708 पानांचा आहे, 30 दिवसात जर कंप्लीट, आणि मासिक धर्म वगैरे ह्या अडचणी आल्या तर त्यात पण हे होतं. त्यामुळं मला तर वाटते 26, 27, 27, 28 पानं तरी रोज वाचनात यावेत. का तर जर भगिनी वाचणार असतील तर मासिक पाळीचे जे दिवस असतात ते पकडून जर आपण हे केलं तर एक 4-4 पानं जास्त वाचली गेली पाहिजेत. म्हणजे बरोबर 30 तारखेला आपलं, सॉरी 10 तारखेला 10 फेब्रुवारीपर्यंत आपलं चरित्र वाचन पूर्ण होईल. तर अशा पद्धतीनं तुम्ही चरित्र वाचनाला सुरुवात करा आणि बघा, मी तुम्हाला खरं सांगते, तुमच्या फेब्रुवारीपर्यंत 10 फेब्रुवारीपर्यंत तुमची जी पण इच्छा असेल आई पूर्ण करतील. इच्छा मागताना आपल्या हिताची असावी, कुणाच्या अहिताची नसावी. आणि हे आईंच्या मार्गात कुणीच करणार नाहीत, पण तरीसुद्धा मी परत परत सांगते की ज्यातनं आपलं खरंच खूप चांगलं, खूप चांगलं व्हावं आणि खरंच ही इच्छा पूर्ण होणार. जर तुम्ही खरंच काहीतरी तुमची चांगली इच्छा आहे तर ती आई खरंच पूर्ण करणार, हे मात्र 100% आहे.
तर तुम्ही चरित्र वाचनाला मला वाटते की प्रत्येकानं 10 जानेवारीपासून 10 फेब्रुवारीपर्यंत ही सेवा करावी. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.